मंडळी, हे अफाट विश्व कसं जन्माला आलं याबद्दल मनुष्याला आदिम काळापासूनच कुतूहल होतं. त्याच्या बुद्धीने त्यावर त्याकाळी उत्तरं देखील शोधली आणि वेगवेगळ्या संस्कृतीत वेगवेगळ्या देवांची निर्मिती झाली. मात्र एकोणीसशे सत्तावीसमध्ये जॉर्ज लेमायटर या पादऱ्याने एक गृहीतक मांडलं की या विश्वाचा जन्म एका महास्फोटात झाला आहे. सुमारे तेरा पूर्णांक आठ अब्ज वर्षापूर्वी हे विश्व एका बिंदू समान होतं, आकाराने अतिशय छोटं. या बिंदूचा स्फोट झाला आणि सेकंदाच्याही अल्पशा भागामध्ये त्यातलं सगळं द्रव्य अवकाशात फेकलं गेलं. यातून प्रचंड प्रमाणावर ऊर्जा बाहेर पडली. याचवेळी वस्तुमान आणि काळ हे देखील जन्माला आले. या ऊर्जेतून जे विविध घटक बाहेर पडले ते प्रसरणामुळे थंड झाले आणि त्यातूनच प्रोटॉन, न्यूट्रॉन, पॉझिट्रॉन, इलेक्ट्रॉन यासारखे अतिसूक्ष्म कण तयार झाले. या कच्च्या मालातूनच पुढील अब्जावधी वर्षात तारे आणि आकाशगंगा तयार झाल्या आणि अजूनही होत आहेत. होत्याचे नव्हते होणे हा शब्द वाक्प्रचार तुम्ही ऐकला असेल, पण इथे तर क्षणार्धात नव्हत्याचे होते झाले हो. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.